पंढरपूर रोडवरील एस एस कॉलेजजवळ जादा दराने विक्री करण्यासाठी तयार गांजा आणलेल्या तरुणाला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने जेरबंद केला आहे. त्या तरुणाकडून तयार गांजा, एक दुचाकी आणि सॅक असा एकूण साठ हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई आज शनिवारी करण्यात आली. गांजा विक्री करणाऱ्या चेतन कुमार चौगुले, वयवर्ष तीस, राहणार आशा टॉकीजवळ मिरज याला अटक केली आहे. जिल्ह्यात गांजा विक्री करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर कारवाईसाठी पेट्रोलिंग करत होते आणि यावेळी पथकातील अमोल ऐदाळे यांना माहिती मिळाली की मिरजेतील पंढरपूर रोडवर असणाऱ्या एस एस कॉलेजजवळील टपरीवर एक तरुण गांजा विक्री करण्यासाठी आला आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा लावून संशयित चेतन चौगुले याला ताब्यात घेतलं. त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ असणाऱ्या सॅकमध्ये आठशे सत्याहत्तर ग्रॅम वजनाचा गांजा मिळाला. सदरच्या गांजाबाबत चौकशी केली असता सदरचा गांजा हा त्याचा कोल्हापूर जिल्ह्यातील फुलेवाडील येथील मित्र आयुब पर पिरजादे याच्याकडून कमी दराने खरेदी करून जादा दराने विक्री करण्यासाठी आणल्याचं सांगितलं. यावेळी त्याला ताब्यात घेत पुढील कार्यवाहीसाठी मिरज शहर पोलिसांच्या स्वाधीन केले. Bureau report, S B N Marathi, Miraj.